कोथरूड-वारजे प्रभागात नगरसेवक निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची घोषणा. येऊ घातलेल्या पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोथरूड व वारजे परिसरातील विविध पक्षांतून इच्छुक उमेदवारांनी आपली तयारी जाहीर केली आहे. कोथरूड येथून शिवसेना एकनाथ शिंदे गट तर्फे किरण दादासाहेब मारणे हे प्रभाग क्रमांक 10 मधून इच्छुक उमेदवार असून उदय भेलके हे प्रभाग क्रमांक 31 मधून इच्छुक आहेत. तसेच काँग्रेस पक्षाकडून किशोर मारणे व राज गोविंद जाधव यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर दरम्यान कोथरूड परिसरातून रोहित मारणे, वारजे परिसरातून दत्ता नेटके यांनीही इच्छुक उमेदवारी म्हणून तयारी दाखवली आहे. या घोषणांमुळे कोथरूड-वारजे परिसरातील निवडणुकीची लढत चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत. धन्यवाद. Pune24 News, Jayesh Dimle.
नमस्ते, आज आपण आलो या समस्त गावकरी मंडळाच्या ठिकाणी आणि तुम्ही बघताय की इथे आज गणेश जयंती आहे आणि त्यानिमित्त कसं प्रफुल्लित वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या प्रफुल्लित वातावरणात अजून एक भर पडलेली आहे, ती म्हणजे आपल्या इच्छुक उमेदवारांची. तर आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत करणार आहोत, तर बघूया त्यांचं म्हणणं काय आहे.
नमस्ते, माझं नाव किरण दादासाहेब मारणे. मी प्रभाग क्रमांक 10 मधून इच्छुक आहे शिवसेना पक्षाकडून. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आणि रवी भाऊ धंगेकर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सातत्याने त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा कार्यक्रम वगैरे रायझिंग फाउंडेशन आमच्या स्वतःच एक आहे माझं, त्या फाउंडेशन मार्फत आम्ही सातत्याने कार्यक्रम घेत आहे. अंध गरीब मुलं असेल, आमच्या शाळा असेल, या शाळेमार्फत आम्ही कार्यक्रम सातत्याने घेत आहे. तसेच आम्ही प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे असणारे जे प्रश्न आहेत, लाईटचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्न असेल, त्या संदर्भात आम्ही सातत्याने आवाज उठवतो. शिवसेने मार्फत आम्ही सातत्याने आवाज उठवतो आहे. तसंच आम्ही शिक्षणासंदर्भात एक आम्ही लवकरच एक मोठा कार्यक्रम घेत आहे. तसेच आम्ही वारकऱ्यांसाठी पण सातत्याने आम्ही कार्यक्रम घेत आहे. अंध मुलं वगैरे त्याच्या संदर्भात एक कार्यक्रम घेत आहे. तर माझं एक असं म्हणणं आहे की जे नगरसेवक उभे राहतात, तर मी माझ्या इच्छुक उमेदवार आहे, तर नगरसेवकांनी सगळ्यात पहिले सातत्याने एक समजलं पाहिजे की आपल्या नगरसेवकाचे पहिले कर्तव्य काय आहे.
उदय दादा, तुम्ही काय सांगाल?
ताई, येणारी इलेक्शन ही 3 वर्षांनी येते. 2022 नंतर इलेक्शन आता 2025ला लागेल. तारीख तर अजून काही जाहीर झालेलं नाही ताई. लोकांनी खूप इलेक्शनचे लोकांनी वाट बघितली. का म्हणतो मी त्याच्याकरता, कारण की एक महिना, 2 महिना, एक वर्ष खूप आहे, पण 3 वर्ष लेट झालेली इलेक्शन आता 2025 मध्ये होऊ घातलेली आहे. तर लोकांना प्रशासनाकडे जाण्याची पहिल्यांदा कधी त्यांना हे नव्हती. तर प्रशासनाचं जाण्याचं, जे नगरसेवक काम करू शकतात, जे लोकप्रतिनिधी काम करू शकतात, ते प्रशासनाचं ते लोकांना जाण्याचं एवढं हे नाही आलं. पण आताचे इलेक्शन आहे हे खूप महत्वाचे आहे त्या ह्या दृष्टीने, कारण का कोरोनानंतरही विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन ही आता ती 3 वर्षांनी लागलेली आहे. तर त्याच्याबरोबर मी प्रभाग क्रमांक 31 मधून मी इच्छुक आहे, शिवसेनेकडून इच्छुक आहे. माझे वडील पण 1997ला नगरसेवक होते, त्यांच्या काळात खूप कामं झालेली आहेत. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह झालेलं आहे. खूप बेसिक कामं पण त्यांच्या मतदारसंघात त्यांनी केलेली आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मला त्यांची राहिलेली स्वप्न पूर्ण करायची आहेत. जी त्यांनी निस्वार्थपणाने जे कामं केली लोकांच्या, प्रत्येक वेळेस लोकांच्या मदतीला धावून जाणं, मेडिकल इश्यू असो, शैक्षणिक विषय असो, सामाजिक विषय असो, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी त्यांना लोकांना मदत केलेली आहे. त्यांचीच कामं मला पूर्ण नाही पुढे न्यायची आहेत आणि मी नक्कीच मला संधी जर का पक्षाने दिली तर नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेल आणि पुन्हा एकदा इथे विधानसभेत शिवसेनेचं जे बालेकिल्ला आहे तो मी एकदा पुन्हा एकदा खेचून आणीन, एवढा मला इच्छा माझी नक्की मी पूर्ण करेल, लोकांची मदत नक्कीच करेल.
तुम्ही देखील इच्छुक उमेदवार आहात, तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं?
का निवडून देणं भरपूर प्रश्न पण अजून प्रलंबित आहेत सामान्य लोकांचे. मी सामान्य मधलाच एकही आहे आणि आमचे मार्गदर्शक चंद्रकांत दादा आणि मुरली अण्णा मोहोळ आहेत आणि ते 100% मला तिकीट देतील. आणि आता भरपूर प्रलंबित झाले, एक नगरसेवक आहे त्याची बरेच उद्घाटन बाकी ठेवलेली आहेत त्यांनी, की आमचा पक्ष आल्यामुळे काही प्रलंबित त्यांनी स्वतःहून ठेवलेली आणि लोकांना अडचण करून ठेवलेली, ते प्रलंबित मार्ग सगळे प्रश्न आम्ही मार्गी लावू.
तुमचं काय मत आहे?
मी किशोर मारणे, 1996 पासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कोथरूड भागामध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो. आजपर्यंत मी माझ्याकडे आलेला माणूस त्या माणसाला मी परत कधी परत पाठवलं नाही. माझ्याकडे येणारा माणूस वैद्यकीय क्षेत्रातला असतो, वैद्यकीय काम असतं, कुणाला रेशनिंग कार्डचं असतं, कुणाला संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या संदर्भात ते महिला अंध अपंग माझ्याकडे असतात. पण आता आपण पाहतोय की या भाजप सरकारने लाडकी बहिणीची योजना राबवली. सुरुवातीला लोकांना सगळ्यांना महिलांना सांगितलं की आम्ही तुम्हाला 2500 रुपये देऊ आणि आता 1500 रुपये, त्यामध्ये पण कॅटेगरी त्यांनी काढला की एवढ्या महिलांच्या बऱ्याचशा महिलांना त्यांनी त्यांचं जिथे कॅटेगरी होती त्यामध्ये फसवले नाहीत आणि त्यांचे बंद केले नाही का. तर आता यांनी फसव काम करण्याचं काम भाजपने केलंय. संजय गांधी निराधार योजनेमध्ये पण महिलांना गेले 6 महिन्यापासून पेन्शन नाहीये. त्या संदर्भात आम्ही मध्यंतरी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मोर्चा काढला होता. पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे कोथरूड भागामध्ये, पुणे शहरामध्ये कुठलाही प्रश्न या भागामध्ये झालेला नाहीये. वाहतुकीचा प्रश्न आहे तोही मार्गी लागलेला नाहीये.
तुम्ही कशा प्रकारे जनतेला न्याय देणार?
नमस्कार, माझं नाव राज गोविंद जाधव. मी कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. दर रविवारी आपण कोथरूडमध्ये जनसंवाद घेत असतो 2 तास. तिथे नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेतो. आज सलग 22 रविवार आपण पूर्ण केलेले आहेत. आज तुम्हाला मी सांगायचं तात्पर्य असंच आहे की गेले 3 वर्षापासून महानगरपालिकेचे इलेक्शन झालेले नाहीयेत, काही ठिकाणी 5 वर्षापासून झालेले नाहीयेत. आज 3 ते 5 वर्षामध्ये या शासनाने, या भाजपाने संपूर्ण शहर हे पोखरून काढलेली आहेत. आज रस्त्याची दुरावस्था तुम्ही पाहिली, रस्ते खराब आहेत, खड्डे आहेत, ड्रेनेज चॉकअप झालेले आहेत, डिवायडर तुटलेले आहेत, लॅम्प बंद आहेत, झाडं कुठे पण पडतायत. शासनाचं बिलकुल लक्ष नाहीये. भाजप फक्त मार्केटिंगवर लक्ष देत आहे. ग्राउंड लेवलला माणूस मरतायत. हे मोदीवर सांगते सगळ्यांना राशन मिळतंय म्हणून 80 कोटी लोकसंख्येला राशन मिळतंय. समजा आपली लोकसंख्या 150 कोटी आहे, म्हणजे
अर्ध्यापेक्षा जास्त हे गरीब लोक आहेत का? बरं, गरीब लोक आहेत, तर त्या गरीब लोकांना राशनच खाली मिळत नाहीये, त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? आज बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आज लोक एकमेकांचा खून करतायत, लोकांकडे पैसे नाहीयेत, महागाई वाढलेली आहे, लोक दोन टायमांच्या जेवणवर एका टायमावर आलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या भाजपाने महागाई वाढवलेली आहे, बेरोजगारी वाढवलेली आहे, महिलांचे अत्याचार वाढवलेले आहेत. आज दंगली घडतायत, जाती धर्मांमध्ये वाद लावण्याचं काम हे भाजप सरकार करतंय. आपल्याला जर देश म्हणून एकत्र राहायचं असेल तर सगळ्यांना एकत्र करण्याची गरज आहे. काँग्रेस पक्ष नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान, राहुलजी गांधींनी ज्या प्रकारे सांगितलं ते मोहब्बत वाटण्याचं काम करतंय. सगळ्या जातीला, धर्माला, वर्गाला ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी एकत्र केलं होतं त्या प्रकारे काँग्रेस पक्ष सगळ्या जातीला, धर्माला, वर्गाला एकत्र करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपतींचे विचार पुढे घेऊन चालत आहेत. आणि छत्रपतींबद्दल बोलायचं झालं तर स्मारक बांधणार होते मुंबईमध्ये, अरेबियन सी मध्ये, 5 वर्ष होऊन सुद्धा यांनी बांधलेलं नाहीये. महाराजांबद्दल यांचं जे बेडगी प्रेम आहे हे सगळ्यांना दिसलं आहे.
आणि निवडणुकीच्या उद्देशाने तुमचे काय काय कार्य चालू आहे?
कार्य हेच एक जी आता जो पहिले आमचा बालेकिल्ला होता पूर्वापार शिवसेनेचा, तो आम्हाला परत मिळवायचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तशी ताकद सुद्धा दिलेली आहे. त्या ताकदीचा वापर करून आमच्या विरोधात जो उमेदवार असेल त्याला विस्थापित करून यावेळेस आमचे जास्तीत जास्त कसे उमेदवार निवडून येतील आणि जनतेची कामं कशी पारदर्शक होतील या अनुषंगाने आम्ही काम करीत आहोत. चांगल्या आम्ही शासन आपल्या दारी झालेलं आहे, शिवसेना आपल्या दारी, जेणेकरून लोकांच्या दरवाज्यात आपण पोहोचलेलो आहे. आपला पक्ष आम्ही पोहोचवायचं काम केलेलं आहे. जनता जनार्दनामध्ये लोकप्रिय म्हणजे महाराष्ट्राचे जे आपले जनसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांची लोकप्रियता असल्यामुळे आम्ही जास्त काही करायची आम्हाला गरज नाहीये. जनतेची कामं आम्ही करत आहोत. जनता आमच्यापर्यंत येते, आम्ही जनतेपर्यंत जातो, त्यांना मान सन्मान देतो. लाडकी बहीण योजना आलेली आहे, लाडक्या बहिणीचं रक्षण, लाडक्या सुनेचं रक्षण हे शिवसेनेचं वचन आम्ही घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे आमचे जास्तीत जास्त उमेदवार या एका स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडून येतील अशी आशा आम्हाला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे ताकद आम्हाला दिलेली आहे, 100% कुठलाही माईका लाल जागीरदाराच्या अवलाद आमच्या ऑपोजिटला जो विरुद्ध उभा राहील उमेदवार त्याला आम्ही नेस्तनाबूत करून आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणू, हेच आम्ही या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.
आज जल्लोषमय वातावरण आहे, बाप्पांचं पण आगमन झालेलं आहे, तर बाप्पाकडे काय मागणी आहे तुमची?
बाप्पाकडे एक मागणं आहे की सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव. आणि काय हे जे कोथरूड हे एका वटवृक्षासारखं आहे, ज्याला काही गांडुळं लागलेले आहेत, त्याला मोडण्यासाठी, प्रस्थापितांना विस्थापित करण्यासाठी आम्हाला बुद्धी, यश, सामर्थ्य सर्व दे आणि सर्वांना सुखी आनंदी ठेव, हेच बाप्पाकडे आम्ही मागणी आणि प्रार्थना करतो.
तुम्ही देखील इच्छुक आहात, तर आगामी निवडणुकीच्या दृष्टीने तुमची काय तयारी आहे?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, पुणे शहर उपाध्यक्ष आहे. मी खडकवासला विधानसभेमध्ये जे काही प्रभाग क्रमांकांची यादी आलेली आहे, ती यादीची आम्ही वाट बघत होतो. तर आता याद्या जाहीर झाल्या असून आम्ही प्रत्येक वार्डामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार उभे करणार आहोत आणि पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये स्वबळावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नगरसेवकचे इलेक्शन लढणार आहे.
धन्यवाद. एकंदरीतच हे इच्छुक उमेदवार खूप जोरदार यांची तयारी आहे आणि आज बाप्पाचे आगमन सुद्धा इथे जल्लोषात पूर्णपणे झालेले आहे. या सर्वांना, इच्छुक उमेदवारांना एक पुढील वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.